आणि छोटू, तुला कसं वाटतं तू आज एकवीरा आईच्या
पालखीला चालत चाललं, तुझं पाय बी दुखतात का नाही?
दादा, एक गोष्ट तर अशी आहे की मी लडाखला चालत जातो.
लडाखला चालत जातो. मुंबईची मानाची पालखी देखील आपल्या या स्पॉटला नाश्त्याला थांबतं ना. तुम्ही बघू शकता ती पालखी आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ना आज आपली सकाळ झालेली आहे आजिवलीमध्ये ना. आजिवलीमधनं आपली आज पालखी निघणार आहे सहा वाजता पुढे जायला. आता तीन वाजल्यात ना. आपला तिकडे पाणी गरम होतं, अर्धी पोरं थांबल्यात. कसं पाणी गरम होतं ते पण तुम्हाला दाखवतो बघा. आणि गरम पाण्याची सोय चालू आहे पालखीमध्ये. आणि इकडे सर्व आंघोळ करीत आहेत. साडेतीन वाजल्यात आणि आपल्या पालखीची सर्व स्वच्छता चालू आहे आणि पालखीची साफसफाई चालू आहे. तुम्ही बघू शकताय. सामान आहे आपले आनंद ते आंघोळ विंगोल एकदम ओके. साडेतीनलाच आपण पण जसं ओकेच दिल्या. हा, यावर्षी जाम पब्लिक म्हणून लवकर आंघोळ करून घेतली. बालद्या ओचकाला नको ना दादा, बरोबर ना? हो, तो म्हणून आपण लवकर आंघोळ करून घेतली. इकडे बघा आता वेटिंगला थांबल्यात. अजून भरपूर पब्लिक आपली झोपलेली आहे. प्रदीप म्हात्रे दर्शन घेत आहे सकाळी आईचा पालखीचा. तर चाय नाश्ता करायच्या अगोदर पोरा बघा पहिले मोबाईल चार्जिंगला लावतात. त्यांचा मोबाईल ना इकडे चालू फोटो सेशन बाई. पहिले फोटो स्टेटसला आम्ही फोटो गावा ठेवता. शाण्याने तर असंच फोटो करले पालखी. हा, साडेपाच वाजल्यान आपली पोरं कशी चाय पितान. घरान तर ते साडेनऊ झाला पित असतील, पण इकडे आली लवकर उठायला लागतं ना. आपण पण लवकरच उठतो तसं. हा मित्रांनो बघा तुम्ही आपल्या पालखीमध्ये चाय आणि खारीची सोय देखील आहे. सकाळच नाही बाला ना सगळे पाचशे रुपये वसूल करतस ना. चला बघा मित्रांनो, आता आम्ही चाय आणि बिस्किटचा मस्त सकाळी सकाळी लाभ घेतो ना दादा. हा दादा, हा इकडे आपले भाऊ दादा. चला. तुमचा वर्ग कुठे आहे? कुठे आहे? वरती आहे का? चला. हा. अरे यार, सुविचार किती छान आहेत. ही तुमची शाला येता का या. अरे मस्त सुविचार आहे तुमच्या शाळेत. हा हा गेले, चालेल चालेल. तो आता सहा वाजला आणि आपली आजिवलीवरनं आता पालखी स्टार्ट झालेली आहे. पुढचा प्रवास आपला चालू झालेला आहे. आता जय जय एकविरा माते की. चल रोप. चला चला, जय एकविरा, जय एकविरा. मित्रांनो, आता आमचे सकाळी सात वाजल्यान. बघा आमची पोरं इथे जोशान चालताना आली. रे सात वाजता आमची पालखी कुठे बघा, आणि आमची पोरं फुल जोशामध्ये चालताना आली. पालखी सात वाजले आमची. मित्रांनो, आता आपली पालखीने स्टॉप घेतलेला आहे, थोडा आराम पण आणि वॉशरूमला पण जायसाठी, पोरांना ज्याला वॉशरूमला जायचं असेल त्यांच्यासाठी पालखी थांबवलेली आहे. मात्रे ना आपल्या पालखीत भरपूर अशी आजूबाजूचे आपले सर्व गाववाले देखील या पालखीमध्ये सहभाग झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
बाबा मारलाय.
दमलंय ना? ना चला जा अजून दादा. हा ओ चला विरू दादा, काय बोलतो तू? किती वर्ष तुझा आली पालखीत? पाचवा वर्ष आहे ना?
तुम्ही का लाईटिंग मार खाले?
नाही सोन्यान खाले. हम्म चला दादा, जय एकविरा, जय एकविरा मित्रांनो, जय एकविरा, जय एकविरा. हो जय एकविरा.
दाखवते का मोरू मोबाईल?
घे ना बेटा, तुझ्यासाठी चालू ठेवलाय. जरा काहीतरी एक गाणी होऊ दे. आपल्या भावाला सपोर्ट करा. भाऊचा पण आपला युट्यूब चॅनेल भाई, आपला आगरी भाऊ स्पेशल. आपल्या आई एकविरेच्या पालखीचा लोगो बघू शकता आणि प्रदान केलेला आहे आपला प्रतीक म्हात्रे. एकविरा माते की बघू शकतो म्हात्रे बघ कसे म्हात्रे आराम करतात. विगो ए आका, मग काय मग सव्वीस जानेवारीला सोन्या आपला धावेल ना?
आकाच्या गाडीन पेट्रोल टाकायला लागेल हा उद्या.
येणार ना नक्की ना? हा हा गाडीत पेट्रोल टाकायलाच लागेल.
उद्या गाडीन पेट्रोल टाकायला लागेल. आणि सीएनजी वर आणले घाटान पेट्रोल लागेल.
सोन्या उद्या सोन्याला आपल्याला मुलाखत घ्यायची आपल्याला सव्वीस जानेवारीचा अड्डा देसाईचा. आता पुढे निघालेली आहे. झेंड्याचा मान कोण आहे? पुढे झेंडा कोणच्या हातानं? हा हा दादा, हा चला. ए झेंडा कोण घेणार आहे पुढे? झेंडा पुढे राहणार वाटतं. मित्रांनो काल मी असा उपवास करणार होतो का मी फ्रूटवरती आणि ज्यूसवरती येणार होतो, पण काय ना भयानी फलात नासकी दिली, मग त्याची मुलं मला नाही इलाज आणि उपवास सोरायला लागला. मग मी जेवून घेतला.
D J V
पालखी घेताना आकाश ब्लॉगर.
बघू शकता देशाचा फेमस ब्लॉगर आकाश दादा म्हात्रे.
एकविरा माते की
ये स्वतः जय आयलो आई माऊलीचा, माझ्या एकविरा माऊलीचा.
पालखी चालली आतमध्ये, देवीचं मंदिर आहे. मित्रांनो आता आपला नाश्त्याचा स्टॉप आलेला आहे आणि आपले आचारी इकडे नाश्ता बनवायची तयारी करत आहे. तर आपण इथे थांबणार सर्व आपल्या. हा कुठला दानपाटा, कुठला दानपाटा ना?
आता आता दाबून.
तर चला आता सर्व मस्त की सकाळू सकाळू नाश्ता करणार आहेत.
स्टार्टर काय माहिती का? मेंदूवडा आणि इडली.
वाव वाव. आणि हा आणि ऋषी तर बघा किती फ्रेश वाटतोय तो चालल्या. आज खरंच त्याला बघून बरं वाटलेलं आहे, चालला तो. बघा सुमित बघू शकताय बिना आपली तुझी तुझी नक्की तुझी विश तुझी नक्की विश कंप्लीट होणार आहे. अरे बाबा त्याचं दर्शन आता जिथे आपला नाश्त्याचा स्पॉट थांबलेला आहे, तुम्ही बघू शकता छोटासा तलाव आहे आणि त्याच्यामध्ये मासे आहेत, देखा बघायला भेटतील. आणि हा देवीचा मंदिर आहे. नक्कीच तुम्ही एकविरेला येत असताना आपल्या जुन्या रस्त्याने हा मंदिर तुम्हाला बघायला भेटणार आहे. नाश्त्याची लाईन बघू शकता, किती मोठी लाईन आहे नाश्त्याची.
हाय गाईस, तर मी हलका डाव, मी डायरेक्ट पहिल्या नंबरला आलो.
तुम्ही आजचा पालखीचा नाश्ता बघू शकता.
मका है.
आणि तिकडं वडे पण बनवायची तयारी चालू आहे.
कोण
राकेश मंगेता
कुठं तिकडे आहे का?
तो बघू शकताय कसा फ्रेश नाश्ता जागेवरतीच बनवला जातो पालखीच्या भक्तांसाठी. नवी मुंबईची मानाची पालखी देखील आपल्या या स्पॉटला नाश्त्याला थांबतं ना. तुम्ही बघू शकता ती पालखी आलेली आहे. दोन्ही पालख्या बघू शकताय तुम्ही, नवी मुंबईची पालखी आणि आपली देसाईची पालखी दोन्ही एकत्र आहेत, तिथे नाश्ता करायला थांबल्यात. आणि आपले बंधू लोक बघा कसे थांबलेत. काय करता रे तुम्ही रोडच्या मध्ये? नियोजन चालू आहे, परवाचं नियोजन चालू आहे. गाडी सुताच्या बाहेर, सुतावर नाही जरा नीट सोरा. हा तुमचा कसं वाटलं तुम्हाला पालखी? जाम भारी वाटलं ना? तो आता आपली पालखी निघालेली आहे. आता आम्ही सर्वात लास्टला आहे आणि सर्वात फास्ट पुढे जाणार आहे. आज आम्ही ला-, पाठीमागे थांबल्या. असते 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 जाऊ, कारण का आता लवकरच उद्या आपण पोहोचणारच आहे. आता ज्यूस साठी आम्ही थांबले कारण का आम्ही लय पाठी होतो. छोटू प्रतीक थांबू थांब थांब. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आमचा इथं ज्यूसचा स्पॉट होता आणि आमचे सर्व सदस्य किती मेहनत घेत आहेत सर्व नानासा. आता इथं आम्हाला ज्यूसची सोय केलेली आहे. खोपोली रोडलाच आहे मामांचा ज्यूस सेंटर, स्वामी समर्थ. नक्कीच या. एक एक घ्या रे, एक एक घ्या, डबल डबल नका घ्या. शैलेश दादा तीनच्या तीन दिवस शैलेश दादांची मोठी सेवा असते. मित्रांनो आपल्यासोबत छोटू आहे आणि छोटू तुला कसं वाटतं तू आज एकवीर आईच्या पालखीला चालत चालला, तुझा पाय बी दुखतात का नाही?
दादा, एक गोष्ट तर अशी आहे की मी लडाखला चालत जातो,
लडाखला चालत जात. माय गॉड मित्रांनो तुम्ही बघू शकताय छोटू
कारण की यो मी आरामात चालतो, कारण की यो माझा नाश्ता आहे.
यू नाश्ता आहे
हा,
कहां से आते हैं ये?
यो मी नाश्ता, यो नाश्ता आहे, नाश्ता आहे, आरामात चालू जातो मी.
खोपोलीपर्यंत येणे तुझ्यासाठी नाश्ता. अरे यार मित्रांनो बघितलं तुम्ही आता छोटूला भेटून खरंच तो लडाखला चालत जाणार मित्रांनो. नक्कीच त्याच्याकडनं काहीतरी शिकून घ्या आणि तो एक रेकॉर्ड बनवणार आहे आणि आपल्या देसाई गावाचं नाव नक्कीच मोठा करणार आहे. कसं वाटलं, दमलं का ना?
नाही दमलो नाही, असं चलो स्टॉप.
पहिलं वर्ष,
पहिलं नाही, आमचं तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे पालखीचं. मी आज जाईल ना भरपूर वर्षांच्या म्हणून मला ना. हा मात्र कसं वाटतं तुला?
लय लय वर्ष मजा गेली, बारा वर्षे.
हा
आता वर चालत आहे, आता या वर्षी असं मनावर घेतले.
चांगली गोष्ट आहे, आळंदीची दिंडीला जाणार असं ऐकलंय मी.
नाही नाही, आवडू नको, बस झाला, तीन दिवस बस झाले.
मित्रांनो, आता थोड्याच टायमात आपला जेवणाचा स्पॉट येणार आहे. नेहमीप्रमाणे एक निसर्ग हॉटेल आहे, तिथे आपला जेवणाचा असेल. आणि मग आपली वस्ती असणार आहे टाटा पॉवरला वरती घाटामध्ये. खरंच मित्रांनो, एवढा छान वाटला ना पालखीला. मी तर बोलत होतो का मला टाइम नाही भेटणार आईच्या पालखीला यायला, पण खरंच आई स्वतःहून घेऊन येतं. ज्याची मनाची इच्छा असते ना ती नक्कीच आई पूर्ण करते. आ! दे विजय दे. चला चला, आज तो स्वागत हॉटेल, इथे आपली जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, इकडे आपली मंडळी येऊन आज आराम पण करायला लागली ना. आपण थोडा लेट आलो, असती असती आलो चालत चालत. देसाई गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असू दे, त्याच्यामध्ये आपले राम म्हात्रे यांची मेहनत तुम्हाला पुरेपूर बघायलाच भेटतं. का खरंच राम म्हात्रे एवढी एनर्जी डेव्हलप तुम्ही कुठनं करता, मला हा प्रश्न पडतो कधी पण. आपला हे जरा व्यवस्थित ठेवा. आ
ही सर्व एनर्जी ती म्हणजे माझ्या देसाई गावचं नाव मोठं व्हावं यासाठी सातत्य आईच्या आशीर्वाद आणि देसाई गावचं नाव मोठं व्हावं यासाठी सातत्याने मी त्याच एनर्जीमध्ये
ना आईच्या आशीर्वादाने नक नक्कीच म्हात्रे, देवी तुमच्या पाठीशी आहे. एक दिवस भरपूर मोठा नाव आहे तुमचा आणि भरपूर मोठा नाव तुम्ही होणारच तुमचा. जय एकवीरा आहे. आपलं जेवण रेडी झालेला आणि तोपर्यंत आपली पोरं आराम करतात. अरे म्हात्रे कधी आले?
मगाशी तुम्हाला भेटलो, मगाशी तुम्हाला आवाज दिला नाही.
भेटले का? हा ए दीदी काय
हो अंकल, आवाज देतो नाना, आवाज देतो बघ
खाऊ दे मला.
नाना, आवाज देतो बघ, गाव दे गाव दे दे.
तुम्ही बघू शकता आपले किशोर नाना, का नानाचा जाम मोठे, नानाची पण जाम मेहनत असतं का आपला व्हिडिओ कॅमेरा असेल किंवा लाईव्ह असेल, नाना कायम ऍक्टिव्ह असतो आपल्या देसाई गावासाठी. ही एनर्जी बघा राम म्हात्रे यांची, ही सेवा म्हणजे तुम्ही बघू शकता ते आळंदीला गेल्यावरती पण ते रस्त्याला गाडी घेऊन जातात आणि ते आपले माऊली असतात त्यांचे देखील हेच ते काम करत असतात. खरंच जाम एनर्जी आहे त्यांच्याकडे. तुम्ही कार्य बघितलं ना त्याचा किती मोठा,
आणि धीरज मध्ये स्वतः ते पाय दाबून घेतो.
गावात कुठलाही कार्यक्रम असो त्यात ते सदस्य आहेतच, एवढी मेहनत करतात ते. ही सेवा.
तरी त्याला काय पण बोलतात, तरी लावतात.
हा तेच ना, मी त्यांना मगाशी विचारलं की एवढी एनर्जी तुम्ही कुठनं आणता, बोलतो गावासाठी.
तेच सांगतो ना.
पण तो आमची जी पालखी थांबलेली आहे जेवणासाठी, त्या स्वागत हॉटेलच्या बाहेर तुम्हाला व्ह्यू बघायला भेटणार आहे ना. आमच्यासाठी पालखीची सोय बघा, डायरेक्टली डॅम सोरले आंघोलीसाठी. पियाचा सारखं पाणी आहे बाबू, पिऊन दाखव थोडासा. नाही ना, पियाचं पाणी आहे मित्रांनो, मी पितोय बघा. हा ना समीर, समीर काय बोलतो, तर शिलाई रे गपचूप.
करता आता यही समीर है, वो भूल गया. मित्रांनो, बॉडी बघा, मला हे बॉडी बघा. पोच दे, पोच दे, लवकर पोच दे. अरे ओ, बेस्ट ऑफ लक तुला. हा, हे ऋषी कुठे आहे? ऋषी, ऋषी. हा, खरंच मोहित. अरे Jatin, very good, very good. मी पण येतो स्वतः. तुम्ही बेकरी बघू शकता, तो कालच आलाय, कालच जॉईन झालाय पालखीला. रिक्षाला आले.
फक्त भात केले भात.
काय रे, शाळेतला किसरी भात भेटला तोच तू घेऊन आला का सोबत? मित्रांनो, नक्की पुढच्या वर्षी आमच्या पालखीमध्ये या, तुम्ही पण सामील व्हा दोन हजार सव्वीस ला. सव्वीस तन्मय. आणि मित्रांनो, कशी मजा असते बघितली तुम्ही आपल्या पालखीमध्ये. नक्कीच आपल्या पालखीला तुम्ही देखील या पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला फॉर्म भरा. खरंच एकविरा आई तुम्हाला देखील घेऊन येईल पालखीला चालत. आता आपले पण टी शर्ट मागले, ते आता आपण धुतोय. चला मित्रांनो, आता आपण आपले कपडे धुवलेले आहेत ना, मग आता निघू आपण. आपला जेवायला झालाय, वरती जाऊ चला. तर गाईज, आमचा जेवायला रेडी झालेला आहे ना, आता जेवणाची तयारी चालू झाली आहे, रांग लागलेली आहे जेवणाची. थोड्या टायमात आपण पण जेवायला येऊ. मुक्या, ए मुक्या, कमी जेव, कमी जेव.
मुखिया.
मी येऊ येऊ जेवायला? हा मित्रांनो, आता आपण भोजनाला सुरुवात करणार आहे, प्लेट घेणार आहे आणि मग आता आपण जेवणार आहे. आपल्या सेवेकरी बघू शकताय. ओके दर्शा, लोणचा, वरण भात, वांग्याची भाजी आणि यो काजू आहे. पण हा इंडियन काजू नाही आहे, कोकणातला नाही आहे, बाहेरचा काजू आहे. तशी सागर जा विकासजी, जी चालू द्या. मंगेदा, जेवा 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 जेवा. आपण आता घाटात जाणार आहे, टाटा पॉवरला आपली पालखी थांबणार आहे ना. आम्ही आता बघा रेडी आहे गाईज, रेडी ना? हो. सावकाश आहे, सावकाश आहे, पुढे फळं आहेत, फळांचा नाश्ता आहे. मित्रांनो, आता आपला नाश्ता म्हणजे आपल्याला आता फ्रूट आलेला आहे. का आपल्या पालखीत कुठल्याच गोष्टीची कमी नसतं ना, म्हणून आपली पोरा बिंदास चालतात ना. तर बा आता पुढे थांबलं ना आपलं फ्रूट ना, आपल्याला भेटण्यासाठी पण आलेलं आहे. आपला मित्र आलेला आहे आपल्याला भेटायला, भूषण पाटील. हो पाटील साहेब, या लवकर या, लवकर या. अरे बापरे, भेटायला आल्या, चला चला. ची सोय फ्रूटची सागर म्हात्रे यांच्याकडनं होते, तर मंडळ आभारी आहे त्यांचा. बघू शकताय दर चार ते पाच किलोमीटरला आम्हाला नाश्ता, ज्यूस, फ्रूट. आता आम्हाला ज्यूस आलेले आहे. आपल्या घरांची नक्कीच बोलतील हे पालखीला गेले का खायला गेले ना, पाच पाच मिनिटावर खायला भेटतो वरकी. हा बघा ज्यूसला लाईन लागलेली आहे, बघा बघा ज्यूसला लाईन बघा. विनायक, अक्षा, ए बा ज्यूस अक्षय म्हात्रे ज्यूस. पाच मिनिटावरती अजून काय आहे का दुसरा ज्यूस? हा म्हात्रे, हा का काही? मग मी रात्री उद्या काय करू, थांबू का जाऊ मंगळवारीच? मित्रांनो उद्या आपल्याला एक डोंगर आणि दोन डोंगर आणि तीन डोंगर आपल्याला क्रॉस करून जायचं आहे. उद्या सकाळी सकाळी निघणार आहे आपली पालखी. आता आपण खोपोलीमध्ये आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेऊन आता निघणार आहे. आपण पुढे घाट चालणार आहे, आपल्याला आता घाट चढायचा आहे. मित्रांनो आता सुरुवात झाली आणि आता सागर म्हात्रे आला, तुम्ही बघू शकता पालखीला दर्शनाला. मित्रांनो आता थोड्याच टायमात आपण घाट चढणार आहे. तुम्ही बघू शकता आता घाटात आम्ही जोशात चढणार आहे एकविरा आईच्या गाण्यांवरती. तो आता आपण पोहोचलो टाटा पॉवरला वरती घाटात. आपल्या पालखीचा तिथे वस्ती असणार आहे. तुम्ही बघू शकताय रतनजी टाटा. मित्रांनो आता आपण पोहोचलो आपल्या स्पॉट वरती आणि ज्या ज्या ज्यांनी प्रत्येकाने आपली बॅगा ठेवून जागा जिंकलेली आहे. आपली वस्ती आज इथे असणार आहे. उद्या सकाळी निघू आपण साडेपाचला नाही तर सहाला. होय चालू आहे आमचे आचारी बघा आमच्या जेवणासाठी काय गरमा गरम गरमा गरम पालखीवाल्यांसाठी जेवायला चालू आहे बघा सोय. या या इकडे या तुम्ही बघू शकता आली चार्जिंगची कशी सोय चालू आमची. चेतन तुम्ही बघू शकता कशी झोपायची सोय केलेली आहे या साईडला गार्डनला. तर अर्धी पब्लिक तुम्हाला मी तिकडे दाखवली ना. आपला हॉट सीट दाखवतो तुम्हाला, आपला हॉट सीट दाखवतो तुम्हाला, आपला हॉट सीट दाखवतो बघा. हे सर्व मंडळी इकडे झोपलेली आहेत आणि आपण कुठे झोपणार आहे हे बघा. ह्यो आपला मास्टर बेड, ह्यो आपला मास्टर बेड आहे, इथं आपण झोपणार आहोत. ऋतिक मुंडे कुठं कांडल तर?
तो गाईज आहे आमचा.
आपला दुसऱ्या दिवसाचा मेनू तुम्ही बघू शकता, चण्याची डाल आहे, उसर आहे आणि पापड. मित्रांनो, आपल्या दुसऱ्या दिवशीचा आपल्या आईचा आता आपण दर्शन घेऊ आणि मग आपण आपला ब्लॉग एंड करू. तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अजून आपली शेवटच्या दिवसाची तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. चला गाईज, बाय बाय.